ट्रिपवरून धमाल करून आल्यानंतर सगळे आपापल्या कामात व्यस्त झाले. अभय आणि श्वेता पण एकमेकांना समजून घेत होते. एकमेकांसोबत वेळ घालवत होते. सायली पण मन लावून कॉलेज करत होती. सायलीच्या कॉलेजमध्ये नवरात्रीचे खूप मोठे फंक्शन होते आणि सगळ्यांना कंपल्सरी होते, म्हणून सायली चेक करत होती तिच्याकडे सगळे कलरचे कपडे आहेत का ते. सायलीने कपाटातील तिचे सगळे कपडे बाहेर काढले होते. पूर्ण रूममध्ये कपड्यांचा पसारा करून ठेवला होता. ती एवढी मग्न होती की अर्जुन ऑफिसवरून आला हे पण तिच्या लक्षात नव्हतं. अर्जुन हळूच जाऊन तिला मागून मिठी मारतो आणि रूममधील पसारा बघून म्हणतो, स्वीटी, कपाटातील सगळे कपडे का काढले आहेत? अहो, आमच्या कॉलेजमध्ये खूप मोठा दांडिया होणार आहे, त्यात फाल्गुनी पाठक पण येणार आहेत, त्यांच्यासाठीच तयारी करत होते मी. आणि मी तर रोज जाणार आहे तिकडे, त्यासाठी मी चेक करत होती सगळे कलर्स आहे की नाही, पण माझ्याकडे दोन कलर नाही आहे, ग्रे आणि ब्ल्यू. स्वीटी, तुझ्या सासू आईला नाहीतर माझ्या सासू आईला विचार, त्यांच्याकडे नक्की असेल. नाही ना हो, कोणत्याच आईकडे नाही आहे. सायली क्यूट फेस करून अर्जुनला सांगत होती. तिचा फेस बघून अर्जुन तिच्या कपाळावर किस करत म्हणतो, मग मी घेऊन देईल माझ्या बायकोला. त्याचं बोलणं ऐकून सायली ओरडून ए म्हणते आणि त्याच्या गालाला किस करते. अर्जुन तिला जवळ ओढून म्हणतो, स्वीटी, साडी घेऊन देणार म्हणून किती आनंद झाला गं तुला? हो ना, माझा नवरा आहेच तसा, कोणत्याच गोष्टींना नाही म्हणत नाही. सायली त्याच्या मिठीत जात म्हणते, अहो तुम्ही पण येणार ना माझ्यासोबत कॉलेजमध्ये? स्वीटी, येईल ना माझ्या या बायकोला पाहायला. अहो तुम्ही पण माझ्यासोबत खेळायचं. मग स्वीटी, तू शिकवशील का मला? बरं ते सोड, मला चहा मिळेल का? हो, मी आणते बनवून, तुम्ही फ्रेश व्हा तोपर्यंत. सायली बाहेर जात असते तोच अर्जुनचं लक्ष मॅटवरती जातं. स्वीटी, काय हो, काय झालं? स्वीटी, ही मॅट का काढली आहे? अहो माझे नवरात्रीचे उपवास असतात, त्यामध्ये खाली झोपायचं असतं. पण काय हो, तुम्ही का विचारतायत? नाही काही नाही, तू जा. सायली गेल्यावर अर्जुन म्हणतो, बच्चाचे नऊ दिवस उपवास म्हणजे नऊ दिवस माझा पण उपवास. अर्जुन. सायली पुन्हा रूममध्ये येऊन अर्जुनला सांगते, अर्जुन तोपर्यंत माझं काम कराल, बँगलचा सेट आहे ना ते बॉक्समध्ये ठेवा, मी आलेच. आपका हुकूम सर आंखों पर मॅडम. काही वेळाने सायली मस्त आल्याचा चहा बनवून घेऊन येते. अर्जुनला खूप फ्रेश वाटतं. चहा पिऊन झाल्यावर तो सायलीला तयारी करायला सांगतो आणि तिला बाहेर घेऊन जातो. सायलीला ग्रे आणि ब्ल्यू कलरची साडी घेऊन देतो. अर्जुन तिला सांगतो, सायली तू तुझ्या आवडीच्या पाच ते सहा साड्या सिलेक्ट कर, मला त्या कुणाला तरी द्यायच्या आहे. सायली अर्जुनला काही न विचारता सुंदर अशा साड्या काढते. घरी जायला निघतात, पण अर्जुन त्याच्या घरी न जाता सायलीच्या माहेरी जातो. सायलीला खूप आनंद होतो. अर्जुन सायलीच्या आईला साडी देतो. सायलीच्या आईला पण खूप आनंद होतो. नंतर अर्जुन तिला घेऊन पूनमच्या घरी येतो. पूनम आणि तिच्या आईला पण साडी देतो आणि तिथून ते घरी जायला निघतात. काही वेळातच घरी पोहोचतात. अर्जुन त्याच्या आईला पण साडी देतो. आईला पण साडी खूप आवडते. सायलीला तर एवढा आनंद झाला होता की खूप. रूममध्ये आल्यावर सायली अर्जुनला घट्ट मिठी मारते आणि thank you म्हणते. अर्जुन पण त्याची मिठी घट्ट करत welcome बच्चा म्हणतो. फ्रेश होऊन दोघंही झोपून जातात.
आज नवरात्रीचा पहिला दिवस असतो. सायली मस्त येलो कलरची साडी घालते. सुंदर अशी हेअरस्टाईल करते. कानात झुबे, गळ्यात नेकलेस आणि मंगळसूत्र, हातात येलो बँगल्स, नाकात नथ, कपाळी लहान अशी टिकली, गुलाबी ओठांवर रेड कलरची लिपस्टिक. खूप सुंदर दिसत असते ती. पहिल्या दिवशी खूप धमाल करतात ते सगळे. असेच रोज वेगवेगळा लुक चेंज करून सायली दांडिया खेळायला जायची. अर्जुन तर तिला पाहून ब्लँकच होत होता. आजचा दिवस खूप महत्त्वाचा होता, कारण आज फाल्गुनी पाठक येणार होत्या, म्हणून सायली तयारी करत होती. सुंदर असा घागरा तिने घातला होता. त्याचा मटका गळा होता तो बऱ्यापैकी मोठा होता. त्यामुळे सायलीची गोरीपान पाठ दिसत होती. आज पण खूप सुंदर तयारी सायलीने केली होती. सायली अर्जुनला विचारते, अहो मी कशी दिसतेय? स्वीटी, तू नेहमीच सुंदर दिसते आणि आज पण सुंदर दिसत आहे. तोच त्याचं लक्ष तिच्या उघड्या पाठकडे जातं आणि त्याचे हार्टबीट्स वाढतात. तो मनात विचार करत म्हणतो, स्वीटी आज तू एवढी सुंदर दिसते आहे आणि त्यात तुझी ती उघडी पाठ बघून तुला दांडिया खेळायला मला पाठवावं वाटत नाहीये गं, कारण तिथे बरेच लोक असतील. पण तुला कसं समजावू आता, तो विचार करत असतो. काहीतरी विचार करून तो सायलीजवळ येतो. तिला हग करून म्हणतो, स्वीटी तू खूप सुंदर दिसतेय, तुला आज सोडावंसं वाटत नाहीये गं. पण तो दुसरा घागरा ट्राय करून पाहतेस का? त्याचं बोलणं ऐकून ती त्याच्या मिठीतून बाजूला होत म्हणते, का हो, या घागऱ्याला काय झालं, चांगला नाही वाटत आहे का? हम्म, स्वीटी तू दुसरा घागरा घाल ना प्लीज. नाही अर्जुन, मला हाच आवडला, मी हाच राहू देते. अर्जुन एवढंसं तोंड करून म्हणतो, स्वीटी मागच्या साईडने ब्लाऊजचा गळा खूप मोठा आहे. सायली तिच्या कमरेवर हात ठेवून अर्जुनकडे पाहत म्हणते, असं आहे तर, तुम्हाला माझी काळजी वाटत आहे. बच्चा तसं नाही, खरं तर तू खूप हॉट आणि सेक्सी दिसते, म्हणून मला वाटतंय तू दुसरा घागरा घालावा. अर्जुनचं बोलणं ऐकून सायली हसते. स्वीटी मी जोक नाही केला, एवढी हसते आहेस तू. सॉरी सॉरी अर्जुन. तरी सायली हसते. अर्जुन तिला समजावत असतो, स्वीटी राणी बच्चा, तू फक्त या अर्जुनची आहेस आणि तुझ्यावर फक्त माझा हक्क आहे. तुला असं कोणी दुसऱ्याने पाहिलं ते मला नाही चालणार. प्लीज ना राणी, समजून घे ना. सायली हसायची थांबते आणि अर्जुनला हग करते आणि सांगते, तुम्ही जा खाली, मी आलेच पाच मिनिटामध्ये. अर्जुन खाली जातो. सायली पण घागरा चेंज करून खाली येते. सायलीने घागरा चेंज केल्यामुळे अर्जुनला पण आनंद होतो. तो तिला सोडायला जातो. काही वेळाने दांडियाला सुरुवात होते. सगळे मन लावून दांडिया खेळत होते. आज खरं तर अर्जुन घरी न जाता सायलीला पाहण्यासाठी कॉलेजमध्येच थांबलेला असतो. पूनमने सगळी सेटिंग केली होती. सायलीला याबद्दल काहीच माहिती नव्हते. अर्जुनला विनीत पण दिसतो. अर्जुन विनीतला घेऊन कॅन्टीन साईडने आत येतात. सायली एवढ्या भारी स्टाईलने खेळत होती. तिला बघून त्याच्या हृदयामध्ये गिटार वाजत होती. तिच्या नकळत अर्जुन तिचे व्हिडिओ आणि फोटो काढत होता. काही वेळाने दांडिया स्टॉप होतो आणि विनरची अनाऊन्समेंट होते. सायलीला चांगला डान्स करता येत असल्यामुळे तिनेच खूप चांगल्या प्रकारे दांडिया खेळला होता, तर फर्स्ट प्राईज सायलीला मिळते. तिला जेव्हा प्राईज भेटत असतं तेव्हा अर्जुनला वाटत होतं आता स्टेजला जाऊन सायलीला उचलून गोलगोल फिरवावं, पण असं अर्जुनने सगळ्यांसमोर केलं असतं तर सायलीला आवडलं नसतं, म्हणून तो शांत असतो.
सायली तिच्या सगळ्या फ्रेंड्सला भेटून बाहेर जात असते तोच अर्जुन दुसऱ्या रस्त्याने पळत जाऊन सायली पोहोचण्याच्या आधी कारजवळ जाऊन उभा राहतो. अर्जुन त्याचा मोबाईल काढून शांत उभा असतो. सायली पळत येते आणि अर्जुनला सांगते, मला फर्स्ट प्राईज मिळालं. अर्जुन तिला कॉंग्रॅच्युलेशन करतो आणि ते घरी निघून जातात. घरी येऊन पण सायली सगळ्यांना प्राईज दाखवते. सगळ्यांना खूप आनंद होतो. दुसऱ्या दिवशी दसरा असतो म्हणून लवकरच झोपून जातात. सकाळी सायली लवकर उठून आवरून खाली जाणार तोच तिला टीपॉयवर एक बॅग दिसते. सायली बॅगजवळ जाते तोच अर्जुन पण जिम करून येतो. तशी सायली थांबते. स्वीटी काय झालं? ते तुझंच आहे, कर ओपन. सायलीला खूप आनंद होतो. सायली ओपन करते. अर्जुनने तिला टॅब आणि लॅपटॉप गिफ्ट म्हणून दिलं होतं. ते बघून सायलीला खूप आनंद होतो. ती अर्जुनकडे पाहत म्हणते, thank you thank you अहो, तुमचं गिफ्ट खूप आवडलं मला. Thank you so much. तुम्ही ना वर्ल्ड बेस्ट हजबंड आहात. I love you अहो. I love you too sweetie. Sweetie तू नेहमी अशीच हॅपी राहत जा. तू हॅपी म्हणजे हा अर्जुन पण हॅपी. अहो मी सगळ्यांना दाखवून येते. सायली सगळ्यांना दाखवून येते. खरं तर घरात आधीच माहिती होतं अर्जुन सायलीला टॅब आणि लॅपटॉप देणार आहे ते, पण सायलीला ते समजू देत नाही. सगळे पण तिला कॉंग्रॅच्युलेशन करतात. आज दसऱ्यासारखा सण असल्यामुळे अभय पण श्वेताबद्दल घरी सांगतो. खरं तर सायलीला पण माहिती नव्हतं की अभयदा आज ही गोष्ट सांगतील म्हणून. आईबाबांना वाटलं की सायलीला माहिती असेल. ते सायलीकडे पाहतात पण सायली त्यांना सांगते याबद्दल मला काही आयडिया नाही आणि ती आईबाबांच्या मध्ये जाऊन शांत बसते. आई अभयला शांततेत विचारत होत्या, अभय लग्न तुला करायचं आहे, संसार तुला शेवटपर्यंत तिच्यासोबत करायचा आहे. तू नीट विचार केलास ना हा निर्णय घेण्याच्या आधी? म्हणजे श्वेताचा स्वभाव वेगळा आहे, तिला आपल्या घरातील लोकांना समजून घ्यायला वेळ लागेल. अभय आईचा हात हातात घेऊन म्हणतो, आई ती हळूहळू समजून घेईल. आणि किचनचं काम येतं का तिला? आई काम जास्त येत नाही पण शिकेल ती. अभय शिकेल ते ठीक आहे पण ती डॉक्टर आहे, ती तर हॉस्पिटलला येत जाईल तुझ्यासोबत. मग घरातील काम का फक्त मी आणि सायलीनेच करायची का? सायली पण चिडून म्हणते, मी पण किती दिवस काम करू सगळ्यांचे? सायलीचं बोलणं ऐकून अर्जुन, अभय आणि आदी शॉक लागल्यासारखे सायलीकडे पाहतात. अर्जुन तिला हळू आवाजात म्हणतो, सायली तुला तर श्वेताबद्दल काही प्रॉब्लेम नाही ना, मग आज अशी का बोलतेय? सायली अर्जुनकडे रागात बघून म्हणते, तुम्ही शांत बसा, तुम्हाला काही कळत नाही. स्वीटी स्वीटी अरे अभय पण हे बघ आई, श्वेता खूप चांगल्या आहेत, हळूहळू आपल्या फॅमिलीसोबत होतील ॲडजस्ट. आणि तुला माझ्यावर विश्वास नसेल तर तुझ्या लाडक्या सुनेला विचार श्वेताबद्दल. अभय सायलीकडे पाहत म्हणतो. सायली आता तूच आईला सांग. सायली अभयदाकडे रागात पाहत म्हणते, दा मला श्वेताच्या स्वभावाबद्दल जास्त काही माहिती नाही बरं. सायलीचं बोलणं ऐकून पुन्हा ते तिघं शॉक होतात. आदी सायलीजवळ जाऊन बसतो आणि तिला म्हणतो, सायली तुझी तब्येत ठीक नाही आहे का? तू किती कोड्यात का बोलतेय? आणि तुला तर श्वेताबद्दल सगळं काही माहिती आहे, तरी तू अशी का वागत आहेस?
आणि कधीचं तर तुला आत्या आणि मामांना सांगायचं होतं ना अभयदा आणि श्वेताबद्दल, आणि आता अभयदा सांगतोय तर त्याला साथ देण्याच्या ऐवजी त्याच्या प्लॅनवर पाणी का फिरवते तू? अभय पण सायलीजवळ येतो आणि म्हणतो, सायली श्वेता तर तुला आवडलेली ना, मग आता अशी का वागते तू? अभयदा तुम्ही काय बोलताय मला काहीच कळत नाहीये. अभय आईजवळ जाऊन म्हणतो, आई तू तर बोल गं. तोच बाबा म्हणतात, अभय तू श्वेताच्या फॅमिलीला कॉल कर आणि आज संध्याकाळी आपल्या घरी बोलव, त्यांच्याशी बोलू, मग पुढचा निर्णय तुला सांगतो आम्ही, आणि आम्हाला आवडलं तर पुढची बोलणी करूया, नाहीतर तिथेच थांबूया. अर्जुन बाबांना म्हणतो, अहो बाबा पण. अर्जुन तुला तुझ्या बायकोने सांगितले ना तुम्ही काही बोलू नका, मग का बोलतोय, गुपचूप शांत उभा राहा. अर्जुन बिचारा सायलीकडे तिरप्या नजरेने बघून शांत उभा राहतो. आई बाबा आणि सायली त्याच्या रूममध्ये निघून जातात आणि हे तिघे डोक्याला हात लावून शांत हॉलमध्ये बसून विचार करत असतात. थोड्या वेळाने ते पूजेसाठी तयारी करतात. सायली पण सुंदर रेड कलरची साडी घालून तयार असते. खूप सुंदर दिसत असते ती. घरातील पूजा करून ते हॉस्पिटलला जायला निघतात, पण कुणीच कुणाशी बोलत नाही. शांततेत पूजा करतात आणि घरी येतात. अभयने श्वेताच्या घरी कळवले होते. ते पण अभयच्या घरी यायला निघाले होते. काही वेळाने ते अभयच्या घरी पोहोचतात. आता काय होईल याचं टेन्शन अर्जुन, अभय आणि आदीला आलं होतं. आता तर त्यांच्याकडे सायली पण नव्हती, कारण ती त्या तिघांसोबत बोलत नव्हती. अर्जुन तर एवढंसं तोंड करून सायलीला मनवण्याचा प्रयत्न करत होता, पण सायली त्याला इग्नोर करत होती. अभयने त्यांच्या फॅमिलीची ओळख श्वेताच्या फॅमिलीसोबत करून दिली. बराच वेळ सगळे गप्पा मारत होते. तोच अभयच्या आई मुद्द्याचं बोलायला लागल्या आणि इकडे या तिघांना घाम फुटला. आई काय बोलेल याची ते वाट बघू लागले. श्वेता तुला अभयसोबत लग्न करायचं आहे बरोबर ना? श्वेता घाबरत हो म्हणते. तिचं हो ऐकून आईला हलकं हसू येतं. पण त्या नॉर्मल होऊन अभयला विचारतात, अभय तुला पण श्वेतासोबत लग्न करायचं आहे ना? अभय पण घाबरत हो म्हणतो. आई पुन्हा श्वेताकडे वळतात. श्वेता तुम्हाला घरातील कामं येतात का करता? आईचं बोलणं ऐकून श्वेताला टेन्शन येतं. तोच अभय पण आईला आवाज देतो, अगं आई. आई अभयकडे रागाने पाहतात आणि अभय काहीच बोलत नाही. श्वेता घाबरत म्हणते, आंटी मला जास्त काम तर नाही येत, पण मी शिकून घेईल. बरं किती दिवस लागतील शिकायला? श्वेताला काय बोलावं काही कळत नाही. तोच श्वेताची आई म्हणते, शिकेल हळूहळू, तुम्ही काही काळजी करू नका. बरं ठीक आहे, पण अजून एक, श्वेता आमच्या अभयला नीट सांभाळून घ्याल ना, म्हणजे नंतर काही प्रॉब्लेम नको यायला. नाही आंटी, काही प्रॉब्लेम येणार नाही. बरं तुम्हाला आमच्या अभयला काही विचारायचं असेल तर विचारू शकता. श्वेताचे बाबा म्हटले, नाही डॉक्टर अभयबद्दल श्वेताने सगळं काही सांगितलं आहे, तर आम्हाला अभय आवडले आहेत. मग लग्नाचं काय? अभयची आई अभय आणि श्वेताकडे बघून हसत म्हणतात, काय मग कधी करायचा साखरपुडा? आईचं बोलणं ऐकून अर्जुन, अभय आणि आदी एकदम शॉक होऊन आईकडे पाहतात. तोच सायली अभयदाजवळ जाते आणि म्हणते, दा साखरपुडा करायचा की डायरेक्ट लग्न करणार? काय जाऊबाई? सायली जाऊबाई बोलल्यामुळे श्वेता लाजून खाली बघायला लागली. अर्जुन सायलीजवळ जाऊन म्हणतो, स्वीटी म्हणजे तू? अहो हा तर आई बाबा आणि माझा प्लॅन होता, आम्ही तर मज्जा करत होतो तुमची. आदी सायलीजवळ जाऊन तिला म्हणतो, तू तुझ्या भावाला पण नाही सांगितलं तुमच्या प्लॅनबद्दल. सायली आदीला चिमटा घेत म्हणते. तुम्ही सांगितलं का मला तुमच्या प्लॅनबद्दल? तोच आई सायलीला म्हणतात, सायली जा किचनमधून पेढ्यांचा बॉक्स आण आणि देवाजवळ पण प्रसाद ठेव. हो आई, आणते. लग्नाची डेट कधी फिक्स करायची ते सुरू होतं. अभयला कमीत कमी लोकांमध्ये लग्न करायचं असतं. सगळ्यांचे विचार जाणून घेत होते. अभय लग्नाला तयार झाला याचा आनंद त्याच्या आईबाबांना खूप झाला होता. म्हणून अभय म्हणेल तसंच होईल असे बाबा बोलायचे. सायलीने अभय आणि श्वेताला पेढा दिला. त्यांनी एकमेकांना पेढा भरवला आणि दोघांनी जोडीने आईबाबांचा आशीर्वाद घेतला. सायलीने आज सगळ्यांसाठी मटर पनीर, कुलचा पराठा, रबडी असे बरेच काय काय पदार्थ बनवले होते. आईने सायलीला आवाज दिला तशी सायली एक दोन बॉक्स घेऊन आली. आईने श्वेताचं औक्षण करून तिला ते बॉक्स दिले आणि लग्न फिक्स करून सांगितले. सगळे खूप हॅपी होते. त्यांनी मस्त जेवणावर ताव मारला. श्वेता आणि तिच्या घरचे घरी निघून गेले. सायली पण किचनचं आवरून रूममध्ये गेली. ती आज जे काही वागली होती त्याबद्दल तिला अभय, अर्जुन आणि आदी विचारतील हे तिला माहिती होतं. म्हणून ती गार्डनमध्ये गेलीच नाही. ती येत नाही हे बघून अर्जुन रूममध्ये येतो. सायली टॅबमध्ये काहीतरी पाहत होती. स्वीटी, मला तुझ्याशी बोलायचं आहे. हां बोला ना, मी ऐकते. स्वीटी, आज तू आमच्यासोबत अशी का वागलीस? मी तर मस्करी करत होते म्हणून तशी वागली मी. मग माझ्याशी पण बोलली नाही तू? हे बघ स्वीटी, तू सगळं कर पण माझ्याशी बोलायचं टाळू नको प्लीज. आज अर्जुनला खूप वाईट वाटत होतं. त्याचा चेहरा रडकुंडीला आला होता. सायली त्याच्याजवळ जाऊन म्हणते, अहो काय झालं? स्वीटी, तू माझ्याशी नाही बोलली ना तर मला खूप वाईट वाटतं. प्लीज तू बोल माझ्याशी. अहो शांत व्हा, तुम्ही असा का विचार करताय? सायली त्याच्या कपाळावर ओठ टेकवते आणि I love you अहो म्हणते. अर्जुन पण तिला मिठीत घेत म्हणतो, I love you too Sweety. Sayali त्याला सोफ्यावर बसवते आणि त्याच्या मांडीवर बसून त्याच्या डोळ्यात पाहत म्हणते, अर्जुन तुम्ही नेहमी मला म्हणतात ना तू लहान आहे, पुढे काय करायचं त्याचा काही विचार नाही करत. तर मी ठरवलं आहे मला पुढे काय करायचं आहे ते. तिचं बोलणं ऐकून अर्जुन हॅपी होऊन तिच्या चिनला पकडून म्हणतो, सांग काय ठरवलं आहे माझ्या स्वीटीने? अर्जुन, मला ना छोट्या मुलांसाठी एक स्कूल ओपन करायचं आहे आणि त्यांना नवीन नवीन गोष्टी शिकवायच्या आहेत. मला या माझ्या कामामध्ये तुम्ही देणार का माझी साथ? बच्चा, तू हे स्कूलबद्दल कसा विचार केलास गं? असाच विचार आला माझ्या मनात आणि तो मी तुम्हाला बोलून दाखवला. नाही आवडला का तुम्हाला? बच्चा, मला तुझा निर्णय खूप आवडला. माझी छोटी बच्चा मोठी झाली यातच मला आनंद आहे आणि माझ्या बच्च्याचे जे जे काही स्वप्न आहे ते सगळे मी पूर्ण करेल. सायलीला अर्जुनचं बोलणं ऐकून खूप आनंद होतो. अर्जुन तिला उचलून बेडवर घेऊन जातो आणि तिला मिठीत घेऊन झोपतो. अर्जुन आणि सायलीचे असेच प्रेम बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.